नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गुरुदेव सेवा मंडळाच्या संस्कार शिबिराचा समारोप. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ शाखा जिवतीच्या वतीने चौदा दिवसाचे संस्कार शिबिर शासकीय आश्रमशाळा जिवती येथे आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये जिवती आणि कोरपना तालुक्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये मुलींची संख्या उल्लेखनीय होती. दिवसेंदिवस मुलांची जीवनशैली बदलत चालली असून अनेक विद्यार्थी हे व्यसनाच्या आहारी जात आहेत. तसेच टीव्ही आणि मोबाईलमुळे तर मैदानी खेळापासून कोसो दूर गेलेली आहेत. अशा सर्व परिस्थितीवर गुरुदेव सेवा मंडळाचे संस्कार शिबिर हेच एकमेव आशेचे किरण असल्याचे अनेक पालकांनी बोलून दाखविले. संस्कार शिबिराची दिनचर्या पहाटे चार वाजता सुरू होऊन साय सात वाजता संपत होती. पहाटे उठल्यानंतर प्रातविधी आटोपून स्नान, योग, व्यायाम, मलखांब, नामस्मरण, त्यानंतर सकाळच्या महापुरुषांचे जीवनचरित्र, संतांचे अभंग, कीर्तन, तुकडोजी महाराजांचे भजन, देशभक्तीचे विचार, बुद्धिमत्ता कौशल्य, आरोग्यविषयक माहिती, सर्वधर्म समभावाची शिकवण असे उपक्रम, तर दुपारच्या सत्रात मैदानी सांघिक खेळ तसेच वैयक्तिक खेळ, वक्तृत्व स्पर्धा, श्लोक पाठांतर, भजन, कीर्तन स्पर्धा दररोज होत होत्या. सध्याच्या काळात मुले सतत मोबाईल आणि टीव्हीला चिपकलेले असतात. अशावेळी चौदा दिवस विद्यार्थ्यांना टीव्ही किंवा मोबाईलचे साधे दर्शन सुद्धा झाले नाही. त्यामुळे संस्कार शिबिरात जे विद्यार्थी सहभागी झाले होते ते चांगले विद्यार्थी, चांगले युवा आणि देशाचे उत्कृष्ट नागरिक होतील असा विश्वास शिबिराचे मुख्य संयोजक श्री सुरेश चौधरी महाराज, तालुका सेवाधिकारी डॉक्टर अंकुश गोतावळे, मुख्य संघटक श्री आनंद कदम यांनी व्यक्त केला. शिबिरातील विद्यार्थ्यांसाठी जिवती शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी स्वेच्छेने अन्नदान केले. तसेच जिवती, कोरपना, राजुरा तालुक्यातील अनेक लोकांनी शिबिराला भेटी दिल्या. तसेच गुरुदेव सेवा मंडळाच्या जिल्हा तसेच विभागीय कार्यकारिणीच्या सदस्यांनी भेटी देऊन आयोजनाबद्दल आनंद व्यक्त केला. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अंकुश गोतावळे, उपनगराध्यक्ष नप जिवती, उद्घाटक डॉक्टर पांडुरंग सावंत सर, प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य श्री you V Rathod sir, प्रमुख पाहुणे म्हणून व्ही व्ही वावरे सर, गोवोकार महाराज, मारुती जमदाडे, अनिल चौधरी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंद कदम यांनी, प्रास्ताविक श्री चौधरी महाराज यांनी तर आभार प्रदर्शन श्री रवी कांबळे यांनी केले. जिवती तहसील रिपोर्टर लहूजी गोतावले की रिपोर्ट.